नमस्कार. मनभावन श्रावणाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मी सौ दीपाली आणि सौ अवंती आम्ही दोघीजणी आपल्याला श्रावणाच्या कविता ऐकवणार आहोत. आणि म्हणता म्हणता तो आला. शेतशिवाराला चिंब करणारा, झाडाफुलांना बहरून टाकणारा, पशुपक्ष्यांना सुखावणारा, मनामनांना फुलवणारा, चित्तवृत्ती उल्हासित करणारा, अवघ्या चराचराला नवं रुपडं देणारा तो श्रावण आला. सर्जनाचा अनोखा आविष्कार असलेल्या ह्या महिन्याचं आणि कवितांचं एक वेगळंच असं नातं आहे. हे लक्षात घेऊन पाऊस, निसर्ग, पर्यावरण, शेती अशा विषयांशी निगडीत असलेल्या कविता ह्या श्रावण महिन्याच्या निमित्तानं आम्ही आपल्याला ऐकवणार आहोत. ऐकूया कुसुमाग्रजांची कविता हसरा नाचरा जरासा लाजरा. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणी, मेघात लावीत सोनेरी निशाणी, आकाश वाटेन श्रावण आला. लपत छपत हिरव्या रानात, लपत छपत हिरव्या रानात, केशर शिंपित श्रावण आला. इंद्रधनुच्या बांधित कमानी, इंद्रधनुच्या बांधित कमानी, संध्येच्या गगनी श्रावण आला. लपे ढगामागे धावे माळावर, लपे ढगामागे धावे माळावर, असा खेळ कर श्रावण आला. सृष्टीत सुखाची करीत पेरणी, सृष्टीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला, श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
श्रावणाच्या प्रत्येक दिवसांमध्ये चैतन्य ऊर्जा असते. धरतीच्या सूर्य असोशीला तृप्त करण्याचं विलक्षण सामर्थ्य असणारा, मन हरपून बरसणारा, मेघदूताच्या साक्षीने विहरणारा, राजस तेवढाच लोबस आणि तेजस महिना म्हणजे श्रावण. कविवर्य बाबा बोरकर यांची हिरवळ आणिक पाणी ही कविता आपण ऐकूयात. हिरवळ आणिक पाणी तेथे स्फुरती मजला गाणी, हिरवळ आणिक पाणी तेथे स्फुरती मजला गाणी, निळी तुनी पांढरी पाखरे किलबिलतात थव्यांनी. सुखात चरती गुरे वासरे लवेतुनी लहरते कापरे, सुखात चरती गुरे वासरे लवेतुनी लहरते कापरे, हवेतुनी आरोग्य खेळते गारनी आरसपानी. उरी जिथे भूमीची माया उन्हात घाली हिरवी छाया, उरी जिथे भूमीची माया उन्हात घाली हिरवी छाया, सांडित कोमल आनंदाचे पाझर पानोपानी.
जिथे अशी समृद्ध धरित्री घुमती घरे अन पुत्र कलत्री. जिथे अशी समृद्ध धरित्री घुमती घरे अन पुत्र कलत्री, रमे श्रमश्री माहेरीच्या स्वाभाविक लावण्ये. सख्या परते जिथे न बंधन, सख्या परते जिथे न बंधन स्मितात शरदाचे आमंत्रण, सहजोद्वारी गाढ चांदणे स्पर्शी स्नेह हिमानी. ऋतू ऋतूतून जिथे सोहळे तसेच उघड्यावरी मोकळे. ऋतू ऋतूतून जिथे सोहळे तसेच उघड्यावरी मोकळे, आणि अंगणी शृंगाराची निर्मळ अमृतवाणी. माणूस जेथे हवा हवासा अभंग ओवी मध्ये दिलासा. माणूस जेथे हवा हवासा अभंग ओवी मध्ये दिलासा, विश्वासावर जीवन सुस्थिर श्रद्धानेक इमानी. देव जिथे हृदयात सदाचा भार मनाला नसे उद्याचा. देव जिथे हृदयात सदाचा भार मनाला नसे उद्याचा, सुखे दुजाच्या हिरवळ चित्ती दुःखे डोळा पाणी. हिरवळ आणिक पाणी जिथे स्फुरती मजला गाणी, निळीतुनी पांढरी पाखरे किलबिलतात थव्यांनी.
पावसामुळे वातावरण कसं बदलून जातं ह्याचं चित्रमय वर्णन मंगेश पाडगावकर यांनी किमया ह्या कवितेत केलंय. कवितांचा श्रावण आणि श्रावणाच्या कविता ह्या कार्यक्रमात आता पुढची कविता ऐकूया मंगेश पाडगावकर यांची. उभारून कर उभे माड हे, उभारून कर उभे माड हे, शिरी विरांपरी झेलीत सृष्टी, जरा पहावे क्षितिजावर तर बुडून जाते धुक्यात दृष्टी. हिरवी झाडे श्यामल डोंगर, हिरवी झाडे श्यामल डोंगर, धूसर निळसर तलम हवाही, लाल गढूळ जलांमधून वाहे उसळत खिदळत चंचल काही. भिजून गेले पंख तरीही, भिजून गेले पंख तरीही, बसला तारांवरती पक्षी, मध्येच ठिपके थेंब कोवळा, फुलवित जळी वलयांची नक्षी. मिचकावित केशरी पापणी, मिचकावित केशरी पापणी, कुठे दूरच्या ज्योती हसती, कुठे घरांच्या कौलारांवर गुच्छधुरांचे झुलती भिजती. छेडी सुरावट मल्हाराची, छेडी सुरावट मल्हाराची, धारांच्या तारांवर वारा, लख विजेच्या प्रतिबिंबाचा जळात गोठून झाला पारा. ध्वज मिरवित काजळी धुराचा, ध्वज मिळवित काजळी धुराचा, अगगाडी ये दूरून उत्सक, खडखड धडधड आज तिची पण, खडखड धडधड आज तिची पण, भिजून झाली हळवी नाजूक, भिजून झाली हळवी नाजूक.
श्रावणात वनात रानात फिरणे हा एक विलक्षण अनुभव असतो. याच दिवसात खाचखळग्यात जमा झालेल्या जागांवर चमचमणाऱ्या पाण्याचे विविध आकाराचे तुकडे जणू पृथ्वीच्या हिरवागार शालूवरती भासतात. आणि तिकडे मोठ्या पठारावर तर गवत फुलांच्या विविध रंगी पुष्प गुच्छांची सुरेख आरास मांडलेली दिसते. लहान मोठ्या पानांची वेली अवखळपणे झाडांच्या फांद्यांशी लगट करताना आकाशात दिसतात. पाखरांचा किलबिलाट, झऱ्यांच्या खळखळाटाची साथ देत अवघ्या सृष्टीत रंग, गंध आणि नाद असा मनमोहक नादोत्सव रंगतो आणि आपण सारे श्रावणात दंग होतो. चला तर पुढची कविता ऐकूयात बाबा बोरकर यांची. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. दीन लंघुनी जायगिरी पद उमटे क्षितिजावरी, दीन लंघुनी जायगिरी पद उमटे क्षितिजावरी, पद्मराग वृष्टी होय माड भव्य नाचे, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. धुंद सजल हसित दिशा तृणपर्णी सज्ज तृषा, धुंद सजल हसित दिशा तृणपर्णी सज्ज तृषा, तृप्तीचे घन घनात बघुनी मन निवाले, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. उतट बघुनी हरी करुणा हरित धरा हो गहना, उतट बघुनी हरी करुणा हरित धरा हो गहना, मंदाकिनी वरुनी धवल विहंग वृंद डोले, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. रजत नील ताम्र नील स्थिर पल जल पल सलील, रजत नील ताम्र नील स्थिर पल जल पल सलील, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. मीन चमकुनी उसळे जलवलयी रव मिसळे, मीन चमकुनी उसळे जलवलयी रव मिसळे, नवथर रस रंग गहन करीती नयन ओले, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. धूसर हो क्षितिज त्वरित घोर पथी अचल चकित, धूसर हो क्षितिज त्वरित घोर पथी अचल चकित, तृण विसरुनी जवळील ते खिळवी गगनी डोळे, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. टप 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 पडती थेंब मनी वनीचे विजती डोंब, टप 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 पडती थेंब मनीचे वनीचे विजती डोंब, वत्सल ये वास भूमी आशीर्वच बोले, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले, गडद निळे गडद निळे.
श्रावण कवितांमध्ये आज कवी शंकर वैद्य यांची एक जरा वेगळ्या अशा मूडची छत्री ही कविता तुम्हाला ऐकवते. हा असा पाऊस पडत असताना हा असा पाऊस पडत असताना तुमच्यासारख्या अनोळखी तरुणीला विश्वासानं माझ्या छत्रीत यावंसं वाटलं, याचं बरं वाटतंय. ह्या अशा पावसाच्या वेळी कोणीतरी बरोबर हवंच. छत्री तशी छोटीच आहे, पण घेईल सामावून दोघांना. समजुतीने चाललो तर. पुढं पाणी बरंच साचलेलं आहे. रस्ता चाचपीतच पावलं टाकायला हवीत हं. शक्य असेल तर माझ्या हाताचा खांद्याचा आधार घ्या, म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर नीट चालत राहाल, न पडता. शिवाय तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही मला दूरही ठेवू शकाल. मी तुमच्याकडे न पाहता चाललो आहे खरा, पण मला कुठून तरी केवड्याचा वास येतोय. तुमचं नाव केतकीच आहे असं मी धरून चाललोय. तुमच्या बोटातली अंगठी कळते, तुमच्या बोटातली अंगठी कळते माझ्या खांद्याला. लक्ष कसं सारखं तिथेच घोटाळतंय. अरे अरे तुमच्या पोहण्याचं ठिकाण तर मागेच गेलं. तुम्ही बोलल्या कशा नाहीत? माझं काय, अमुक एका ठिकाणी पोहोचण्याचा उद्देश नव्हताच माझा. पावसाचा जोर एकदम वाढलाय म्हणून तुमच्या हाताची पकड घट्ट झाल्यासारखी वाटते. पण घाबरू नका, पुढचा रस्ता चांगला आहे. एक पाहिलं का, तुम्ही अगदी नीट चालल्या आहात माझ्याबरोबर. त्यामुळे छत्री किती मोठी झाल्यासारखी वाटते, नाही का?
श्रावण आणि पाऊस याच्याशी निगडीत आपण विठ्ठल वाघ यांची पुढची कविता ऐकणार आहोत. पाऊस असतो तलम पोताचा, कापुरी कायेचा रेशमी हाताचा. पाऊस असतो तलम पोताचा, कापुरी कायेचा रेशमी हाताचा. पाऊस असतो खरा सहोदर, नभात जाऊनी गाठतो सागर. पाऊस असतो जीवाचा भावाचा, सुखदुःखातून डोळ्यात यायचा. पाऊस असतो जीवाचा भावाचा, सुखदुःखातून डोळ्यात यायचा. पावसाची दृष्टी असते सारखी, पहाड असो वा टेकडी बारकी. पाऊस सांगतो मोठी घ्या भरारी, ओढ्याची नदीत नदीची सागरी. पाऊस सांगतो मोठी घ्या भरारी, ओढ्याची नदीत नदीची सागरी. पाऊस सोसतो विजांचा सुकाळ, तरी अमृतांचे ओठात कल्लोळ. पाऊस सोसतो विजांचा सुकाळ, तरी अमृताचे ओठात कल्लोळ.
पावसासारखं कुठं नातं गोतं, काहीच न घेता फक्त राही देत. पावसासारखं कुठं नातं गोतं, काहीच न घेता फक्त राही देत. पाऊस रिकाम्या हातानं येईना, जाताना काहीही घेऊन जाईना. पाऊस रिकाम्या हातानं येईना, जाताना काहीही घेऊन जाईना.
श्रावण म्हणजे जीवनाच्या आनंद यात्रेतला एक उत्सवच जणू. ज्येष्ठ आषाढात दमदार कोसळणारा पाऊस श्रावणात थोडा रमतगमत उन्हाशी लपंडाव खेळतच बरसतो. जणू काही दोन महिन्यांचा अविरत परिश्रमानंतर थोडे विश्रांती हा घेतो. ह्या काळातच सृष्टी बहरते आणि नवं रूप लेऊन सजते. ह्या वेळी अवनी धारण करत असते निसर्गदत्त सौंदर्याचा आविष्कार आणि आकाशही त्याला अपवाद नसतं, कारण ऊन पावसाच्या खेळातूनच नभात साकारतं सप्तरंगी इंद्रधनू. साहजिकच सारा आसमंतच मोहरून जातो आणि आपल्या जगण्याचं अवकाशही. नवा उत्साह मिळतो आपल्याला आणि जगण्याची उमेदही. कसा ना रिफ्रेश करून टाकतो हा माहोल. शहरातल्या गर्दीत कदाचित हे सारंच्या सारं नसेल मिळत अनुभवायला, पण श्रावणाचा फील तरी नक्कीच येतो. बघा कसं जगलं पाहिजे हे सांगणारं गुरु ठाकूर यांची ही कविता. झरे मेघ आभाळी तेव्हा भान हरपून चिंब भिजावे. झरे मेघ आभाळी तेव्हा भान हरपुनी चिंब भिजावे, थेंबांचे इवलाले मोती तळहातावर झेलून घ्यावे. झरे मेघ आभाळी तेव्हा मातीच्या गंधात भिजावे, धरून बोट वाऱ्याचे अलगत डोंगर माथे चुंबून घ्यावे. झरे मेघ आभाळी तेव्हा पाऊस वेडा पक्षी व्हावे. झरे मेघ आभाळी तेव्हा पाऊस वेडा पक्षी व्हावे, क्षितिजावरल्या इंद्रधनुच्या रंगांमध्ये रंगून जावे. झरे मेघ आभाळी तेव्हा हळूच हिरव्या रानी जावे. झरे मेघ आभाळी तेव्हा हळूच हिरव्या रानी जावे, ठाई ठाईचे हिरवे यौवन गात्रांमध्ये भरून घ्यावे. आणि आणि यातलं काहीच नाही जमलं किंवा नसेल जमत तर झरे मेघ आभाळी तेव्हा क्षणभर आपले वय विसरावे. झरे मेघ आभाळी तेव्हा क्षणभर आपले वय विसरावे, नाव कागदी घेऊन हाती खुशाल डबक्या काठी रमावे, खुशाल डबक्या काठी रमावे.
चाकोरीतले जगणे सोडून मनमुक्त जगणे फार प्रिय. अवघा अणुरेणू स्वैर श्रावण व्हावा आणि सगळ्या रंगांची लयलूट असावी. किती जगलो यापेक्षा कसे जगलो हेच श्रेष्ठ ठरावे. थांबता यायला हवं. चौकट आखून अदमास घेता यावा हीच इच्छा. पुन्हा येरझार नको आता. लौकिकाकडून अलौकिकाकडे जाण्याचा हा प्रयत्न.
वा अवंती, खूप छान अशा कवितांचं आपण सादरीकरण केलं आहे. पण एक खूप छान सुंदर असा लेख प्राध्यापक प्रवीण दवणेंचा वाचनात आला आणि तो आपल्या सगळ्या श्रोत्यांनाही आपण ऐकवावा असं मला वाटलं, म्हणून त्या लेखाचं वाचन ह्या कार्यक्रमाच्या समाप्तीच्या पूर्वी मी करते, ज्याचं नाव आहे श्रावण सनई. सावळ्या मंडपाला सोनेरी पताका लागल्या की कुणीही न सांगता कळतं की आला श्रावण. तांबड्या मातीतून उत्सुकतेनं तरारलेल्या तेरड्याला जांभळी बोली फुटली की रंग डोळ्यांना सांगतात आला श्रावण. आषाढ सरींची पाठवणी हळदवी ऊन समारंभपूर्वक करताना कुठून तरी अननुभूत चंदनगंधाचा परिमल उमलू लागतो. तो गंध अबोली बोलीनं सांगू लागतो, आला श्रावण. ध्यानी मनी नसताना अचानक बालपणी पेरलेली बालकवींची श्रावण मासी हर्षमानसी घेऊन ओठांवर गुणगुणू लागलो आणि अरे कशी बरं आली ही कविता ओठांवर असं होतं. मग हे मधुर थक्क होणंच सांगतं, वेड्या आहेस कुठं, आला श्रावण. श्रावण असा एकटा थोडाच येतो. सृष्टीच्या दुथडी तृप्तीनंतर आपली कांचनमय पापणी हलकेच जागवून इंद्रधनु स्वप्न पाहत एखाद्या तरतरीत डौलदार राजकुमाराप्रमाणे तो येतो. ऊन सावल्यांचा उघडमीठ लपंडावात पुन्हा नव्या आशेची भुलावण पेरीत तो येतो. खूप खूप हव्याशा वाटणाऱ्या धुंद आषाढाच्या गर्द सावळाईनंतर मनाला पुन्हा पाकोळी पंखांच्या पिवळ्या उन्हाचे वेध लागतात. त्या उन्हात मार्तंड जे तापहीनाचा भाव असतो, हरवलेलं गवसल्याचा प्रमोद असतो. पुन्हा नव्यानं आयुष्य जगायला लागू या ह्या निश्चयाशी संवाद असतो आणि आणि स्वतःचाच सबळ शोध असतो. येणाऱ्या सर्व मांगल्याची पायघडी घालतच त्याचं हे येणं केवढं आश्वासक. पाणीआड जीव धरून लागलेल्या नव्या दाण्यात दडलेली आतुर सुबत्ता मनात डौलत असते. पुढं जाता जाता चार सरी आहेत त्या जाव्यात बरसून हे नभाचं दमलेपण हळुवारपणे झेलत सृष्टी स्वतःचं रूप सोहळं कुणी नाही पाहत ह्या वेड्या खात्रीनं निरखत असते. वारुळात शांतावलेले नागराज माथ्यावर पडणाऱ्या कुंकुमानं आपल्या आतल्या आतच सुखावलेले असतात.
पंचमीच्या बोटांना पुनवेची ओढ लागते. हजार जिव्हांनी घनगर्द गर्जना करणारा दर्या ओटीत श्रीफळ झेलत गुरगुरत शांत होताना जाणवतो. किनाऱ्यावर झोपाळून आराम करणाऱ्या नौका एकमेकीत कुजबुजू लागतात. आलीबाई पुन्हा कामावर निघण्याची वेळ. केवड्याच्या पातांनी काटेरीपणा झुगारून मत्त मधुर गंधांची साथ घालीत घराघरातल्या बहिणींना सांगितलेलं असतं, भाऊरायासाठी छान रेशमी राखी निवड. मग दूर माहेरी निवडून ठेवलेली रेशीम राखी पत्राचे पंख करीत अगदी योग्य वेळी पोचते आणि कधी आईच्या, वहिनीच्या, पत्नीच्या हाताने बहिणीनं भावनेनं पाठवलेली राखी भाऊरायाच्या कर्तबगार मनगटी बांधली जाते. श्रद्धेनं नात्यांवरली अपार अतूट विश्वासानं गर्भरेशमी झालेल्या ह्या संस्कृतीला खरंच तोड नाही. किती साधी प्रतीकं, पण केवढा मंगल सुविचार. ह्याच श्रावणाला खेळण्या बागडण्याचे, फुगड्या उखाण्याचं वेड जडतं आणि हरवलेलं, दुरात विरलेलं सगळं खेळ प्रकार ज्येष्ठ आयाबायांकडून समजून घेत नव्या मुली दणदणून झिम्मा खेळतात, फुगड्या फिरतात, उखाणे घुमतात, रमून दमतात. तेव्हा चौरंगावरची मंगळागौरी पुढच्या गणपतीला हिच्या मनातला बालगणेश कुशीत खेळू दे बरं हा आशीर्वाद देते. वाडे हरवून अपार्टमेंट झाल्या, सणसुद्धा फ्लॅटमध्ये ब्लॉक झाले. तरीही जमेल त्या परीनं मंगळागौरी जगवण्याची ओढ वाऱ्याच्या ओघातही रांगोळीने आपलं अंगण सोडू नये तशी उरलीच आहे. हीच तर जगण्याची गंमत. बुद्धीच्या चौरंगावर हृदयाची निरांजना जागी ठेवल्याची रंगत. श्रावणाला पुन्हा जागं करायचं असतं गोकुळ. केव्हा तरी ह्याच भूमीनं नटखट नंदलालाची माखन चोरी साजरी केलेली असते. प्रत्येक माऊलीची यशोदा मैया झालेली असते आणि वयाच्या धनस्थितीच्या विरघळून जाणाऱ्या श्रेष्ठ कनिष्ठ भिंतींना झुगारून एकमेकांच्या स्नेहाचा मनोरा केलेला असतो. निर्मळ नितळ सुखाची दहीहंडी मिळवायची असेल तर एकट्या दुकट्याला करड्या अहंकारीपणानं जगून नाही चालणार. त्यासाठी एकमेकांना गुंफून सौजन्याच्या खांद्यावर नव्या भविष्याची जबाबदारी सोपवतच त्या आकाश उंचीच्या सुखाकडे निघायला हवं. हे सांगताच योगेश्वर श्रीकृष्ण येतात. पण ते येतात ते आपल्यातलं दडलेलं खोडकर द्वाड हट्टी पण विलक्षण मधाळ मूल होऊन. श्रावणानं आपली जलधार बरसली तर ठीकच, नाहीतर घराघरातल्या खिडक्या सज्जातून घड्याघड्यातून श्रावण पाझरतो. न गल्ली बोळातले गोविंदा बेधुंद होऊन नाचू लागतात. आता श्रावण दिनदर्शिकेत उरत नाही. तो चक्क नाचू लागतो, गाऊ लागतो, माखन चोर म्हणून उघड मिरवू लागतो. अरे चोरीच करायची तर दह्या दुधाची, दह्या दुधाच्या आत दडलेल्या लोण्याची करा.
कर्मात विरघळलेल्या भक्तीची न भक्तीच्या अधिष्ठानात असलेल्या ज्ञानाची करा. केवढं सहज समुपदेशन. ते तनामनात केव्हा विरघळतं हेही कळत नाही. हा असा दारात उभा असलेला हस्तांदोलन करीत आदित्याची रोपं उजळत मी आलोय म्हणणारा श्रावण अनुभवताना आठवणीतला श्रावणही टपली मारून मिश्किल हसत खाली लपतो. कुठं कुठं म्हणताना अवचित सापडतो. शाळकरी वर्षात श्रावणी सोमवार म्हणजे शाळा मधल्या सुट्टीतच पूर्ण व्हायची. एरवी संध्याकाळी सहाला घरी पोहोचणारे आपण दुपारी साडेतीनला पोचायचो. तेव्हा सारं एकत्र घर मायेनं कुशीत घ्यायचं. श्रावण महिना जिवलग व्हायचा, कारण शनिवारच्या अर्ध्या सुट्टीनंतर रविवारची पूर्ण सुट्टी न पुन्हा अर्ध्या दिवसाची सुट्टी. घरी आजी, काकी, आई ह्यांनी वालाचं बिरडं सोललेलं असायचं. तपकिरी आवरणात दडलेलं गुळगुळीत कडवं मोती चविष्ट होऊन ताटात साठवायचं. साडेचार पाचला फोडणीला की सारी संध्याकाळ बिरड्याच्या अनाम गंधावर झुलू लागायची. लवकर सोडायचा म्हणून पाटपाणी लगेच घ्यायचं आणि वाटीभर बिरड्याला न गरमागरम जिरेसाळ भाताला ताट कळतं न ठेवता मस्त ओरपलं जायचं. गरम भात, वालाचं बिरडं, लिंबाच्या लोणच्याची चवदार फोड आणि पेंडच्या पोह्याचा पापड. वाह! आयुष्यातलं परमोच्च सुख वाढलेलं असताना हात जोडून किती काळ थांबणार? जाणीजे यज्ञकर्माला अन्न हे पूर्णब्रह्म म्हणत प्रसन्न केलं जायचं. सर्व काका, चुलत भावंड, आजोबा ह्यांची ती श्रावणी सोमवारची पंगत रांगेनं समोर येते. वास्तूचेही काही दिवस वैभवाचे असतात. कुणाच्या पावलांनी ते येतात आणि कुणाच्या हातांनी ते दूर जातात, खरंच कळत नाही. आणि आयुष्य पुढं जाताना तर ते आणखीनच ठळक होत जातं. छायाचित्रांचा अल्बम आजच्या तारखेच्या चित्रापर्यंत आपण आणतो खरा, पण डोळे आजवर आणि मन कालवर अडकून ठेवणारा तो श्रावण. श्रावण हलकेच पंचारती होतो. तामान लख्ख चमकू लागतं. अष्टगंधाचं ओलेपण बोटानं साद घालतं. लामन दिवे नव्या उभारीनं चमकतात. त्यात स्नेहज्योती भिजू लागतात. घरातली नेहमीची जागा मखरासाठी टापटीप होते. नवी केशर वस्त्र घडीतून बाहेर येतात. निश्चित केलेली मंगलमूर्ती पुन्हा डोळ्यावर पाहून घेतली जाते. श्रावणाच्या मांगल्यात गणपती बाप्पांच्या आगमनाची चाहूल लागते. सुख करता दुःख हरता ही आरती दुरून कुठंतरी रुंझणू लागते. तृप्त शांत श्रावण जीवलगाची तेव्हा प्रसन्न समाधी लागते. समृद्धीला मांगल्याकडे नेणारी श्रावणाची सनई गणरायाला साद घालते. अशी सात्विकता जपताना संस्कृतीला वाहून नेणारा प्रत्येकजण घरातला केवळ युवक किंवा केवळ युवती नसतो, बाळ नसतो, प्रत्येकजण होतो श्रावण बाळ. कोण म्हणतोय मी आलोय, मी आलोय?